तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघत असताना कशी मी कापल्यात केस.
हम्म, बघा बघा हे कसं कापलं बघा. काय असं वाढायचं असतं. बरं झालं कापलं ते असे वाढाय मला.
हा का, अशी केस कापल्या तर इथली शेंड. तर आता सध्या आम्ही आलो बघा रील बनवायला इकडं वाटायला. अयो डोळे चमकायला गेले. इकडं बघताय. आता सध्या आम्ही बनवणार एक दोन रील. तर मम्मी तवर काहीतरी बनवती, त्याचा मी व्हिडिओ घेते. तर चला व्हिडिओ काढू. तर फायनली आता सध्या आमच्या रील झाल्यात बघा काढून. आणि आता सध्या मी आले बघा घरी. आणि इतका वैताग आला, इतका म्हणजे इतका की सांगायलाच नको. ह्या केसांनी दिला. झाला तर मी तुम्हाला रेसिपी सांगते, चला जाऊया. ह्या कुकरमध्ये टाकल्यात बघा बटाटे शिजायला. बटाटे शिजवल्यात का गाळा केलाय ती माहिती नाही बघा. आणि इथं आहे जिरी मोहरी, मोहरी नाही दिसत बघा. इथं कोथिंबीर आहे, इथं टमाटा आहे, कांदा आहे, मिरची. इकडं माशा गुंगुंग गुंगुंग करत्यात. बटाट्याचा भुगा झालाय चांगला. मग काय केलं?
हे तू उकडावल्यास बटाटे.
होय मग काय म्हणतात ह्याला?
काय म्हणतात?
लाद्या म्हणतात का लादी म्हणतात?
काय माहिती, झोपायची गादी.
<laughs> झोपायची गादी म्हणतात होय. नाही ग, तसं नाही म्हणावं, खायची गादी ती, तुला माहितीये का? तर काय एवढं असं पीठ मळलंय बघा.
अरे तुलाच माहिती, मला काय कळतंय तवा.
आणि इथं मी अशी कढी तापायला लावली. आणि ह्या कढी इथं टाकलाय बघा, तेल टाकलाय, कांदा टाकलाय, हिरवी मिरची टाकली, लसूण टाकलाय, पण दिसा नाही कुठे गेला काय नाही. जाऊ द्या बघा आपलं. आता इथं टाकायचंय बघा मीठ. लवकर कांदा लाल काळा सगळा होतो बघा, त्याच्यामुळे घ्यायचा आहे काळा लाल करून सगळं लाल लाल टमाटर. पण हे लाल झालंच नाही मम्मी कांदा, तवरच लाल टमाटर कसं
झालं आता हे कांद्या कांद्या संग होऊन जाईल ते.
कोणत्या कांद्या संग?
टमाटा कांदा टमाटा कांदा ते दोन्ही मिक्स करून होऊन जाईल.
हा टमाटर कांदा. आता ह्याच्यात टाकायचे बघा हिरवी मिरचीची पेस्ट. पेस्ट ना का या अगोदर तेल टाकायचे असते ताड ताड करायला, ते ध्यानात राहिलं नाही म्हणून नका अशी वरण जिरी मोहरी टाकलंय बघा. द्या बघून असं. आणि ध्यानात नाही ना राहिलं का असे वरण टाकायची असते. टाकायची बघा हळद, असं मिक्स करून घ्यायचंय बघा. असा बटाटा वगैरे घेतलाय बघा टाकून. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. हम्म. त्यात टाकायची कोथिंबीर. सारखं लाटून घ्यायचं असतं, त्याच्यावर असं बघा लावायचं असतं बटाट्यातनी. लेअर करायची असते बटाट्याची बघा अशी. असं लावायचं असतं आणि असं हाताने बघा दाबायचं असतं. ते तव्यात टाकायची असते, लावायचं असतं बघा असं. आणि परत पलटी करायचं असतं आणि परत वरनं तेल लावायचं असतं. म्हणजे कसं ते तेल लावल्यागत दिसतं बघा, हो का असं दिसतंय. इकडून कसं पांढरं पांढरं दिसतंय, इकडून असं तेल लावल्यागत दिसतंय, म्हणून असं तेल लावायचं असतं. आणि परत पलटी करायची, नाही वय करायची, बरं राहू द्या, करायची हो का अशी करायची असते.
मी ताट केलंय बघा, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि सर्वांनी खायला या बरं का. काय बोलायचं का दोन तीन शब्द? तेव्हापासून मी केस कापल्यात ना, हे माझे असं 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 करून ना हाल झाल्यात माझं मरणाचं, नसते कापले ते परवडल्यास. तर चला आता आपण थोडंसं टेस्ट करून बघू की कसं झालंय. अयो, लय गरम आहे, गरम गरमच आणलंय बघा इकडं मी खायला. असं किसाम जाम लावायचं आणि असं खायचं, एकच नंबर. तुम्ही बी नक्की करा आणि मस्तपैकी खावा जशी मी खाते तसं. तर कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.